Andrei Troshev वॅगनरला पुतिन यांनीच दिलंय नवं नेतृत्व. काही दिवसांपूर्वी रशियामध्ये पुतिन यांच्या विरोधात एक मोठं बंड हे घडलेलं होतं आणि युक्रेनबरोबरच्या युद्धात त्यांना पाठिंबा देणाऱ्या वॅगनर या खाजगी सैन्याचा प्रमुख येवगेनी प्रिगोझिन यानंच हे बंड घडवून आणलेलं होतं. तथापि आता एका अहवालाद्वारे असा दावा केला जातोय की रशियाच्या वॅगनर या खाजगी सैन्याला प्रिगोझिनचा उत्तराधिकारी मिळालेला आहे. मिळालेल्या माहितीनुसार Andrei Troshev Wagner ग्रुपची कमान सांभाळू शकतो आणि या व्हिडिओतनं आपण जाणून घेणार आहोत हा Andrei Troshev नेमका आहे तरी कोण. Andrei Troshev लष्कराचा निवृत्त कर्नल आहे. ट्रोशेवला सेडोई म्हणजे तपकिरी केसांची व्यक्ती म्हणूनही ओळखलं जातं. त्याचा जन्म पाच एप्रिल एकोणीसशे त्रेपन्नला सेंट पीटर्सबर्ग इथं झाला. ईयूच्या दस्तावेजांनुसार तो वॅगनर समूहाचा एक संस्थापक सदस्य मानला जातो. ट्रोशेवनं आतापर्यंत अनेक पदं भूषवलेली आहेत. ट्रोशेवच्या सहयोगींपैकी एक म्हणजे दिमित्री उत्किन, माजी G R U military intelligence special force officer आणि वॅगनर ग्रुपचा सहसंस्थापक. सोव्हिएत युनियनच्या दशकभर चाललेल्या युद्धात ट्रोशेव हा अफगाणिस्तानमध्ये लढलेला होता. सोव्हिएत युनियनचं विघटन झाल्यानंतर त्यानं उत्तर कॉकेशसमध्ये रशियन सैन्यामध्ये सेवा दिली. नंतर मात्र तो रशियन गृह मंत्रालयाच्या quick reaction special forces unit म्हणजे एस ओ बी आर मध्ये कमांडरही बनला. खरं तर ट्रोशेव याला अनेक पुरस्कारांनी सन्मानित करण्यात आलेला आहे. अफगाणिस्तानमधल्या त्याच्या सेवेबद्दल ट्रोशेवला दोनदा Order of the Red Star या पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं. दोन हजार सोळामध्ये इस्लामिक स्टेटच्या दहशतवाद्यांच्या विरोधात सिरियातल्या पालमायरा इथं झालेल्या हल्ल्यात त्याच्या कामगिरीसाठी त्याला रशियाचं सर्वोच्च पदक म्हणजेच हिरो ऑफ रशिया देखील मिळालं. पुतिन यांनी आता पर्यायाचे संकेत देखील दिलेले होते. प्रिगोझिन नंतर नेमकं कोण याची चर्चा संपूर्ण रशियामध्ये सुरू होती. रशियाचे राष्ट्राध्यक्ष Vladimir Putin यांनी वॅगनर ग्रुपचा प्रमुख म्हणून येवगेनी प्रिगोझिन याच्या जागी ट्रोशेव याच्या नावाचा प्रस्ताव ठेवला. यापूर्वी एकोणतीस जूनला पुतिन यांनी युक्रेनमधल्या प्रिगोझिनच्या प्रयत्नांची प्रशंसा केलेली होती. त्याचवेळी उठावामधल्या त्याच्या सहभागाबद्दल पुतिन यांनी नाराजी सुद्धा व्यक्त केलेली होती. त्यांनी यापूर्वी सुद्धा झालेलं बंड हे देशद्रोहाचं कृत्य म्हणून आपलं मतही व्यक्त केलं होतं. एका कार्यक्रमामध्ये त्यांनी वॅगनर कमांडर्सना त्यांच्या भावी सेवेसाठी विविध पर्याय देखील दिले होते. यापूर्वी पुतिन म्हणाले होते की वॅगनर सैनिकांना संरक्षण मंत्रालयाच्या सोबत झालेल्या करारावर स्वाक्षरी करणं, शेजारच्या बेलारूसमध्ये त्यांची रवानगी करणं किंवा सेवेतून निवृत्त होणं या तीन पर्यायांपैकी एका पर्यायाची निवड करावी लागेल.
पुतिन म्हणाले होते की वॅगनर या खाजगी सैन्यानं आपला कमांडर म्हणून आंद्रेई ट्रोशेवला कायम ठेवावं अशी त्यांची इच्छा आहे. वॅगनरच्या सामान्य सैनिकांनी युक्रेनमध्ये अत्यंत सन्मानपूर्वक लढा दिला आणि तेच सैनिक या बंडखोरीमध्ये ओढले गेले, ही अत्यंत खेदाची बाब असल्याचं सुद्धा पुतिन यांनी जाहीररित्या सांगितलं होतं. याआधी प्रिगोझिनच्या नेतृत्वात असलेल्या वॅगनरच्या झालेल्या बंडखोरीनंतर आता ट्रोशेवचं नेतृत्व रशियाला आणि पर्यायानं पुतिन यांना झेपतं का हे पाहणं अत्यंत महत्त्वाचं ठरेल. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते आम्हाला कमेंट्समध्ये नक्की कळवा.